नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आता फक्त मुद्द्याचंच बोलूया. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आवडता बैल सुंदर. सुंदरचा व्यवहार गौतम काकडे यांच्यासोबत झाला होता. तब्बल 60 लाखाचा व्यवहार झाला होता. 5 लाख इसारत देण्यात आली होती. मात्र काही वादामुळे हा व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही. मग त्यानंतर काय घटना घडली ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. मग त्यानंतर सुंदर गौतम काकडे यांच्या दावणीला होता. गेल्या अनेक दिवसापासून हाच प्रश्न विचारला जात होता, सुंदर नक्की मैदानात येणार तरी कधी? त्यानंतर अनेक वाद पाहायला मिळालेत. सुंदर हा निंबाळकरांचा का गौतम काकडेचा यावर चर्चा झाली. मात्र पुढे त्याचं काहीच होऊ शकलं नाही. अखेर सुंदर हा बैल गौतम काकडे यांच्याच दावणीला राहिला. मात्र सुंदरला एक वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे सुंदर हा गौतम काकडे यांच्या दावणीला आहे. मात्र दुःखद गोष्ट ही, सुंदर हा कुणाकडेही असला तरी मैदानात दिसला नाही. मात्र लवकरच आपल्याला गौतम काकडे यांच्या नियोजनात मैदानात लवकर दिसेल अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सुंदर हा बैल गौतम काकडे यांच्या नावावर पळणार नाही, त्यांचा नियोजनाचा बादशाह रोहित भाईजी गोडे यांच्या नावावर पळवणार आहेत अशा प्रकारे सोशल मीडियावर व्हायरल रील होत आहेत. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे ही रील बघून? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुंदर लवकरात लवकर मैदानात उतरायला हवे का? तर हे निश्चितच आहे, सुंदर हा काकडे कुटुंबावरती पळणार आहे का त्यांचा नियोजनाचा बादशाह रोहित भाईजी गोडे यांच्या नावावर गाडी पळेल, करून नक्की सांगा. तर तुम्हाला काय वाटते, सुंदर मैदानात उतरायला पाहिजे का, पळायला पाहिजे का? तर कुणाच्या नावावर गाडी पळायला पाहिजे ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.